नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनांक आहे सात सात नऊ दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. हरीश शेठ कोल यांच्या घरून ही पाठीमागं म्हैस आहे, तिची लाईव्ह चालू आहे. तर रात्री पहिली मिल्किंग झाली, आज सकाळी दुसरी मिल्किंग झाली. त्यावेळेस वेदांत बीडवरून खास मिल्किंगसाठी इथं आलेला आहे. मशीनची आवड, प्रचंड आवड आहे मित्रांनो, आणि चांगलं काम करायची कुठेतरी मनामध्ये इच्छा आहे. तर त्याच अनुषंगाने तो हरीशेठला सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्रातसुद्धा असे लाईव्ह झाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तो इथपर्यंत पोहोचलेला आहे. वेदांत नमस्कार.
नमस्कार. काल अ, सरांचा व्हिडिओ बघितला, पहिली लाईव्ह मिल्किंग बघितली.
हां
त्यावेळेस ज्यावेळेस तो आकडा बघितला दहा के जी, तिथंच मी थोडा शॉक झालतो, कारण की ही गोष्ट हरियाणातच बघायला भेटली आणि अख्ख्या महाराष्ट्रातून पहिला हा पहिली ही लाईव्ह मिल्किंग असेल जिथे दहा के जी हे दूध मोजलं गेलं.
हां हां बरोबर, आजपर्यंत हां
दहा के जी नाही, दहा के जी नऊशे का काहीतरी होतं, नऊशे पासष्ट.
बरोबर, नऊशे पासष्ट.
आणि कुठंतरी अभिमान वाटतो की आपल्या जवळच्याच गावामध्ये एक जण आहेत ज्यांनी, हरिशेठ, ज्यांनी एवढ्या चांगली म्हैस चांगली सांभाळून एवढं दूध काढून दाखवले.
हां खूप
म्हणजे मी कालच ठरवलं की सकाळच्या लाईव्ह मिल्किंगला यायचं, पण काही कारणास्तव शक्य नाही झालं.
हां थोडं लेट पोहोचला, पण काय हरकत नाही.
हो,
ही इच्छा व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. आणि असं काम कर हरियाणामधले शेतकरी बघितले असेल तुम्ही, खूप सपोर्ट करतात एकमेकाला. तसं महाराष्ट्रातसुद्धा झालं पाहिजे. जो माणूस चांगला काम करतो त्याला सपोर्ट केला पाहिजे. मग माणूस कुणीही असो, वैयक्तिक काय हेवादेवे असतील, अडचणी असतील, त्या कुणीमध्ये आणू नये.
नक्की नक्की.
आणि
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अं, हरिशेठ आणि दिंडे साहेब हे नेहमी म्हणत असतात की दहा पैकी पाचच पाळा, पण टॉपच्या पाळा.
हम्म
ह्याचं जिवंत उदाहरण आज बघितलं, कारण की मी स्वतः सहा म्हशी सांभाळत होतो.
हम्म हम्म
मी काय ओरिजिनल ब्रीडच्या वगैरे घेतल्या नव्हत्या, माझी फसवणूक झाली, माझा काय सर्व यूट्यूबवर व्हिडिओ आहे तो.
हम्म हां
आणि अं, सहा म्हशीमध्ये जेवढं दूध निघत नव्हतं तेवढं ह्या दोनच म्हशींमध्ये दूध निघालेलं आहे.
हम्म आज तो दूध बघितलं स्वतः.
दूध मी स्वतः बघितलेलं आहे, स्वतः काढलेलं बघितलेलं आहे, स्वतः डेअरीवर जाताना दूध बघितलेलं आहे.
हां हां
इथं दुसरं कुठंही कुठलंही जनावर नाहीये.
नाही नाही
दोन मशीनमध्ये फुल कॅन्ड भरलेले होते.
हम्म
त्यामुळं दहा पाळायच्या ऐवजी पाचच पाळा ह्या वाक्याला मी सहमत आहे.
हम्म असं जर झालं तर महाराष्ट्रातल्या शेतकरी खरंच सधन होईल, गरीब शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होईल. तुमची मेहनत तर आहेच, पण तुमची जोड जर दिली तर निश्चित फायदा आहे. कमी कष्टामध्ये चांगलं दूध, ह्यांचे वासरं असतील चांगले. आता हा बुल आहे याचा येणारा काळ खूप उज्ज्वल करेल मित्रांनो. दोन्हीकडून खूप स्ट्रॉंग लाईन आहे, त्याच्यामुळं असे वासरं तयार झाले तर तुम्हाला त्याच्यातून फायदा पण होईल, दूध पण चांगलं. हरीशेठ, कसं काय वाटतंय तुम्हाला?
सगळ्याला प्रथम नमस् नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद. तर काम करत राहा, पुढच्या दोन मिल्किंग पण चांगल्या होतील अशी आशा आहे.
वेदांत, आणखी काय सांगायचे तुला महाराष्ट्राबद्दल काय?
मला एकच गोष्ट म्हणायची आहे की चांगले सिमन वापरा, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही.
हम्म. हम्म.
उगाच त्या हरियाणावाल्यांचे खिसे भरून काही होणार नाही.
बरोबर. तीन.
त्यांच्याकडून काही गोष्टी शिकल्या पाहिजेत एवढं मात्र खरं आहे.
हम्म. हम्म.
पण नक्की आपण आपण देखील एक जागरूक शेतकरी होऊन सिमन वापरलं पाहिजे चांगलं, आणि उच्च वंशाळी वंशावळीच्या म्हशी देखील आपल्याकडे तयार व्हाव्या ह्यासाठी प्रयत्न असले पाहिजे.
काम केलं. हम्म. हम्म. तुझं नाव काय छोटू?
सोहम निलेश
हा सुद्धा स्वामी वेदांतचा छोटा भाऊ आहे मित्रांनो. प्रचंड इच्छाशक्ती त्याला मशीनमध्ये काम करायची. करा सत्कार करा. हरिशेठचा एक छोटा मान सन्मान करण्यासाठी ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. असं प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी गेलं पाहिजे. तर घ्या घ्या, टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या वाजवा. खूप चांगला अभिमान आहे आणि चांगलं काम आहे हरिशेठचं पण. तर वेदांतने ही गोष्ट केली, त्याचासुद्धा मनापासून आभार. मित्रांनो, jay malhar dairy farm च्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्याचं काम आपण करणार आहोत. आपली कुठलीही लालच नाही कुणाला म्हशी विकायचं किंवा त्याच्यामध्ये हे करण्याचं, किंवा हरियाणामधून गाडी वगैरे आपण आणत नाही. एक एक म्हशीवर प्रॉपर काम करतो. एक एक म्हशीपासून चांगलं ब्रीड, चांगलं नसल शोधून तिच्यावर काम करायचं. बरेच शेतकरी बंधू महाराष्ट्रात व्यापाऱ्याकडून म्हशी घेतात. मित्र, कुठेही म्हशी घ्या, माझं काहीच म्हणणं नाही, पण म्हशीची पूर्ण खात्री करा. विश्वासार्ह माणसाकडे किती आहे हे सगळ्यात पहिलं चेक करा. मग माणूस कुणीही असो, मी सुद्धा असेल, माझी सुद्धा म्हैस जर खरेदी करत असल्याने दूध हे चेक करा. आंधळा भरवसा कुणावर ठेवू नका. सगळ्यात जास्त पैशांची जर उलाढाल महाराष्ट्रात चालली असेल तर सध्या तर म्हशींची रोज हरियाणातून गाड्या येतात, महाराष्ट्रात व्यापारी आणून आणून विकतात. ह्या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या. मिल्किंग करणाऱ्या मशीनवर, मिल्किंग करणाऱ्या ब्रीडवर चांगलं लक्ष द्या. चांगले सिमेंट्स वापरा. येणारा काळ महाराष्ट्रासाठी खूप चांगला आहे. आज या सामान्य शेतकऱ्यांनी ह्या म्हशीची सविस्तर मुलाखत घेणाऱ्या हरिशेठची की किती दुधाची म्हैस आहे, किती रुपयाला म्हैस आणली, कुठं गेली होती, काय हिस्ट्री, सगळी सविस्तर मुलाखत घेणार आहे. त्या मुलाखतीमध्ये सर्व माहिती तुम्हाला भेटेल. तर वेदांत, तुझे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. तू या ठिकाणी आला, त्यांना सपोर्ट केला, त्याबद्दल तुझे आभार. हरिशेठ नमस्कार करा सगळ्या शेतकरी बंधूंना, सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार. वेदांतला पण नमस्कार. वेदांत.
तर मित्रांनो, थांबूया आपण. दोन मिल्किंग नंतर तुम्हाला पुढचा हरिशेठची सविस्तर मुलाखत ऐकायला भेटेल. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.